आमच्या रामोशी बेडर बेरड समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची, त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये मुख्य धारेमध्ये आणायचं. मी दौलत नाना शितोळे तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या संघटना असतील, मदनेजी असतील, जाधवजी असतील, एम एम नाना असतील, सगळे लोक हे एकत्रित झाले आणि सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला की आता आमच्या समाजाला आम्ही मागे राहू देणार नाही. तर ज्या प्रकारे राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता, एक स्वाभिमान दिला होता, तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, बेरड समाजाच्या, बेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं, काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील.